राज्यात उन्हाचा चटका कायम आहे. आज हवामान विभागाने विदर्भातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय, तर उद्यापासून काही भागात पावसाचा अंदाज दिलाय. मग हवामान विभागाने नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट आणि कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज दिलाय याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने राज्यात उद्यापासून मंगळवारपर्यंत पावसाचा अंदाज दिलाय. तर आज मराठवाड्यातील हिंगोली, परभणी आणि नांदेड तर विदर्भातील यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उद्या नांदेड, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेचा लाटेचा इशाराही हवामान विभागाने दिलाय. तर उद्या सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक, मालेगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारी विदर्भातील वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच रविवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात तसेच जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. यासोबतच खानदेशसह नाशिक, पुणे, सातारा आणि सांगली भागातही पावसाचा अंदाज देण्यात आलाय. सोमवारी हवामान विभागाने विदर्भातील अमरावती, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तसेच विदर्भातील इतर जिल्हे आणि संपूर्ण मराठवाडा तर मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मंगळवारीही विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि खानदेशसह मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.